सोलापुरात गेल्या काही दिवसापासून पावसाची दमदार हजेरी सुरू असून ग्रामीण भागात वरुण राजाचं बरसणं मोलाचं ठरत आहे.
एरवी 8 जूनला सोलापूर जिल्ह्यात मोसमी पावसाचं आगमन होत असतं, ते 3 दिवस आधीच झालंय. गुरुवारी शहरात रिमझिम पाऊस बरसला तर ग्रामीण भागात काही ठिकाणी मुसळधार पाऊस झाला. जुळे सोलापुरातील रुबीनगर, विजापूर रोडवरील भारती विद्यापीठ समोर, होटगी रोडवरील चेतन फाउंड्री समोर पाण्याचे तळं साचलं होतं. शहराच्या सखल भागात पाणी साचल्याचं दिसून आलं. सध्या रोहिणी नक्षत्राचा पाऊस पडत असून 7 जूनला मृग नक्षत्र सुरू होत आहे. 5 आणि 6 जून रोजी शहरात रिमझिम पाऊस झाला तर 6 जून रोजी ग्रामीण भागातील मोहोळ तालुक्यातील अनगर, अक्कलकोट तालुक्यातील करजगी परिसरात मुसळधार पाऊस झाला. कमाल तापमानात सध्या घट होत असून गुरुवारी शहराचं तापमान 38.8 अंश सेल्सिअस इतकं नोंदलं गेलं. पुढील 3 दिवस पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्यामुळं पुढील 3 दिवस पावसाचा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केला आहे. शहरातही दमदार पाऊस पडण्याची शक्यता आहे.